नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज आता आपण चाललेलो आहेत कापरेवाडीला, तसलं खरबुजा पेपर वाढायला. विषय काय झाला, 2 दिवसमध्ये जरा 2-3 दिवस थोडा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढायला जमलं नाही. आजपासून आपलं डेली व्हिडिओ येतील. आता वाजले सकाळचे 7, आपल्याला करायचं जेवण. आकाने ताटी वाढून ठेवले, आधी जेवण करतो आणि मग पोरांना फोन करतो, मग बाकीची व्यवस्था करून गाया गोरं बांधायच्यात, पण जेवल्यावर बघू, कारण पोर आली की निघावं लागेल काम, कारण इतक्याला आमचं एका दिवसात झालं पाहिजे, डबल हेल्प टाकायला परवडत नाही ना आपल्याला. चला तर मग जेवण करून घेतो. आलो कापरवाडीला कामाला मित्रांनो. फॉर्म पेपर एक काढलाय, पण त्याच्यात पाईप असल्यामुळं थोडी अडचण येते, पण बघू. मालकाला सांगितलंय आणायला, गाड्यांचा चाललाय कालवा. खरबूज बघू शकता, 10-12 दिवस झाले असं मालक म्हणतोय, पण काही ठिकाणी कळी लागायला लागली ह्याला. थोडं लेट झाले पण होऊ दे, काय कामाने सोडत नाही झाली. लय लांब आलोय घरापासून, 30-40 किलोमीटर. चला मग बघू, करतो चालू. मालकाला औषध मारायचं तिकडे, पंप भरतोय मालक. काय मित्रांनो, आज बघा आपण एक क्रॅप पेपर ओढाय आलो. बघा आमचं दोन मुकादमांची जोडी लावली, फक्त दम त्यात ते बाग वेगळा आहे, पण चालू आहे आमचं काम. इकडे बघ महाराज, हा उन्हाचं दम त्यात बघा, सूर्य जरा जास्त वर आलाय, त्यामुळे आमची लाईन बिघडलेली. मालक औषध मारतात, त्यांचा ना आपला काय रोल नाही, आपलं काम चालू आहे. आता आपले बारी रोल धरायची. चला सांगितलं की चला चाललो आता घरी, झाली सुट्टी. बघा ओढले आज. चाललो फ्रेश, आता निघालो. मालका पण पेमेंट घ्यायचं आजच्या कामाचं आणि जायचं घरी. जायला लय वेळ लागेल, कारण कापरेवाडीला आलेलो आपण आज. आता जायला कमीत कमी अंधार तर पडणारच आहे, पण बघू. पण काम केल्यासारखी पेमेंट भेटलं की एकदम ओके लाईन. चला मग निघूया, येतात गडी. हो का मित्रांनो, आज 8 वाजता मी आज आलोय कामावून. कर्जतला काम असला खर्च कसा होता बघा. बघा ही बुटं आणली, खर्च बघा तुम्ही, फक्त खर्च बघा आपला. आणि हो का टायवल आणला, आपला टायवल खराब झाला म्हणून. आणि बाई म्हणते टायवल छडी असतं, त्याला काय होतं, घातलं घातलं पैसे ह्यालाच काय, पण जाऊ द्या, सामान तर आलं ना, जाऊ द्या. बुटं नव्हते आपल्याला, आणले. अण्णांनी जेवले नाहीत आणखीन उशीर झाल्यामुळं. बघू चला आता फ्रेश होतो आणि नंतर बघू मग. आज बाजार दिवस, आकाने अंड्याचा द्राक्षे ते गेले त्या घरात जेवायला, पण आपण नाही गेलो कारण दमले पडलो होतो. पण आता जातो द्राक्षे खातो मग जातो या द्राक्षे खायला. जेवण झाले आताच मित्रांनो. बघा आकाशी त्यांची चालल्या जेवण. आता गडीभर मालिका बघायची, दमलोय पण आता मालिकाचा नाद लागला म्हणजे गडीभर मालिका बघावं लागेल ना. मालिका बघतो आणि जातो झोपायला. आपल्या शेळ्यांकडे कोंबड्यांकडे एक चक्कर मारायची आणि 5 मिनिटं बसून मारतो.
बाय का इथे एकाच घेतलेली आपली बॉयलर पिल्लं डाली ती या. आणतो थांब. ते गावरान पिल्लं बघूत. आहेत गावरान पिल्लं आहेत खाली वर त्या जाळीत कोंबड्या आहेत, सगळं ओके लाईनी. शहराची जाळी लावली. कोणता दगडा नाही मग दगडा येऊ पण हॅलो जाळी का जाळी एक कोंबडी कसली बघावं लागेल. पल्याड बसली लाग बाय, हात नाही पुरायचा. तिकडं कोंबडी जाऊन बसल्यात, तिला घ्यावं लागेल. 2च मिनिटात पुन्हा येतो वापस, पण आधी कोंबडी धरतो. काय म्हणली? तर आता आपल्याला उद्या पण कामाला जायचं, लय जमलेलं आहे. 9:30 वाजल्यात, व्हिडिओ पण एडिट करायचा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ एडिट करून अपलोड करून बघतो. चला गुड नाईट, भेटू उद्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.